नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी आहे अमृता आणि माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप मनापासून आहे. आज ज्या कामासाठी गावाकडे गेलो होतो ते आज महत्त्वाचं काम होतं. तर आमचा गावाकडचा आजचा तिसरा दिवस आणि आम्हाला आज विहिरीच्या परड्या भरायच्या आहेत, याच्यासाठी आम्ही गावी आलेलो आहे. तर त्याच्यासाठी लागणारी भाजी, नैवेद्यासाठी बनवण्यासाठी जी भाजी असते ती घराच्या शेजारीच लावलेली आहे. तर ती घेऊन मी सकाळी आले लवकर आणि हा कार्यक्रम संध्याकाळी असतो. संध्याकाळी म्हणजे 4-5च्या पुढे 7 साडेसातच्या आत असतो. तर सकाळचा नाश्ता, जेवण हे याची तयारी मला आधी करून घ्यावी लागली. सर्वांना नाश्ता दिला आणि आता दुपारच्या जेवणाची तयारी करते. तर गावी गेल्यानंतरही ना मला कुठली गोष्ट शोधायला लागत नाही किंवा इकडे असेल तिकडे असेल असं नाही, प्रत्येक गोष्ट हाताखालीच असते. तर बघा, आजीने भरून ठेवलेला मसाला डबा एवढा छान मला वाटला ना, तर मी तुमच्यासोबत शेअर केला. आता दुपारच्या जेवणासाठी बटाट्याची भाजी, भात, भाकरी असं जेवण एकदम साधं सोपं आणि पटकन होईल असं जेवण बनवलं, कारण मला संध्याकाळच्या पोळ्यांची तयारी करायची होती. पोळ्यांसाठी मी डाळ शिजवून ठेवली होती, कणिक मळून ठेवली होती आणि आता ही पोळ्यांची आमटी बनवत आहे. तर हे उरकायला मला थोडासा टाईम लागलाच, पण बघा अशा प्रकारे परडीची आमच्या इकडे तयारी केली जाते, विहिरीची परडी. आणि नवीन विहीर असल्यामुळे थोडीशी जास्त तयारी करावी लागली, कारण सुहासनी पण जेवायच्या होत्या. 7 सुहासनी असतात आमच्या इकडे, त्या जेवायला येणार होत्या, त्यामुळे त्यांच्या सगळ्यांच्या जेवणाची तयारी आम्ही केली. तरी पण संध्याकाळ झाली. तयारी झाल्यानंतर आम्ही सगळं जेवण घेऊन जिथं विहीर असते ना तिथेच जेवायला घातलं जातं सुहासनींना आणि विहिरीची पूजा केली जाते. आणि जो नैवेद्य तुम्हाला दाखवला ना व्हिडिओमध्ये, ती परडी म्हणून विहिरीमध्ये सोडला जातो. तर इथे संध्याकाळी 6च्या आसपास आम्ही गेलो होतो आणि तिथे गेल्यानंतर सुहासनींना जेवायला दिलं, पूजा केली विहिरीची आणि मग नंतर जेवायला दिलं. आणि रियांशची मस्ती बघा, तिथे जे विहिरीतली माती निघाली होती, खूप मोठा ढीग लागलेला आहे आणि त्याच्यावरती जाऊन तो 3-4 वेळा चढला. त्याच्यामुळं त्याचं कौतुकही सगळ्यांनी केलं. एवढा मोठा ढीग असून तो एवढा छोटा आहे आणि वरती चढतो, याचं कौतुक सगळ्यांना वाटलं. आता भावकीतली लोकं किंवा गावातल्या लोकांना पण जेवायला बोलवलेलं होतं, त्याच्यामुळं त्यांच्यासाठी आचार्यांकडून जेवण बनवून घेतलेलं होतं. आमचं तिकडे पूजा चालू होती किंवा सुहासनींचं जेवण चालू होतं, तोपर्यंत त्यांचं घराच्या तिथेच जेवण बनवायचं चालू होतं, कारण सगळा कार्यक्रम संध्याकाळी असल्यामुळं आणि रानातली लोकं संध्याकाळी त्यांचं घरातलं काम उरकून येणार असल्यामुळं आम्हाला उशीर तर होणार होताच.
आणि दुसऱ्या दिवशी पहाटे आम्हाला निघायचं होतं. त्याच्यामुळे आजचा दिवस ना कसा छान निघून गेला हे समजलंच नाही. धावपळ पण झाली आणि उद्या निघणार आहे आम्ही म्हणून खाण्यासाठी शेतातले ऊस काढून घेतले आणि मग आम्ही जाण्याची तयारी पण केली. रात्री झोपायला लेट झाला आणि सकाळी पहाटे लवकर उठावं लागत होतं, कारण यांना ऑफिसला जायचं होतं. त्याच्यामुळं आम्ही सकाळी लवकर उठून आमच्या घरी यायला निघालो. तर हा व्हिडिओ मी इथेच थांबवते. चला बाय.